सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
मी श्रीकांत देवकर, राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हाध्यक्ष सातारा. आज सातारा जिल्हा कलेक्टर ऑफिसच्या समोर आमच्या भगिनी सुरेखा विलास चव्हाण, राहणार नागठाणे, यांच्या अतिशय मार्मिक विषयावरती आज इथं आपण मी आलेलो आहे. त्यांना राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मी पाठिंबा दिलेला आहे. तर या पाठिंबा देण्याचं कारण असं आहे की आमच्या भगिनी या, या ज्या आहेत त्या एका विधवा भगिनी आहेत. त्यांना त्यांचे मिस्टर एक एक सर्व्हिसमॅन, स्वतंत्र से स्वतंत्र आपल्या भारताच्यासाठी योगदान दिलेलं व्यक्तिमत्व होतं. त्या अशा असणाऱ्या आमच्या भगिनीला मोठ्या प्रमाणामध्ये असणाऱ्या नागठाण गावच्या ग्रामपंचायत आणि तिथला असणारा तो दळवी आणि त्या त्या दोघांच्या संगनमताने असणारे या आपल्या सातारा जिल्ह्याचे सातारा तालुक्याचे बी डी ओ या साहेब बी डी ओने अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये एकाच दिवशी जी आर काढला, त्याच दिवशी संध्याकाळी सात वाजता त्यांचं असणारं उदरनिर्वाहाचं साधन, त्यांचं असणारं दुकान ते एकाच दिवसा उद्ध्वस्त करण्याचं काम या बी डी ओच्या माध्यमातून ग्रामपंचायतने केलेलं आहे. तर या बी डी ओचा विषय असा आहे की एका बाजूनं तो आपल्या दालनाच्या समोर एक बोर्ड लावतो की मी भ्रष्टाचार करणार नाही, मी कुठल्या गोष्टीचा मला मी पगारात हे आहे, आणि दुसऱ्या बाजूनं एक सर्वसामान्य व्यक्तीवर अन्याय करतो. तर ही त्याचे दाखवण्याचे दात वेगळे आहेत आणि खायाचे दात वेगळे आहेत. तर ती ह्या अशा असणाऱ्या व्यक्तीला आपण आपल्या माध्यमातून माझं सांगणं आहे की त्या व्यक्तीचं असणारं खरं रूप या महाराष्ट्राच्या समोर, या सातारा जिल्ह्याच्या समोर दिसावं. या गोष्टीमध्ये त्या माझ्या बहिणीचा विषय असा झालेला आहे की गेले सहा महिन्यापासून त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन बंद झालेलं आहे. त्यांना दोन मुलं आहेत, त्यांचा शिक्षणाचा खर्च आहे, बाकी सगळ्या गोष्टीचा खर्च आहे, आणि ही असताना त्यांचं व्यवस्था न करता, कुठलीही व्यवस्था न करता त्यांचं सगळं उत्पन्नाचं साधनच संपवून टाकण्याचं काम या ग्रामपंचायत आणि या बी डी ओच्या माध्यमातून झालेलं आहे. तरी आपल्या पत्रकारांना माझी विनंती आहे की या गोष्टीवरती लक्ष देऊन या बी डी ओचं खरं रूप आपण या जनतेसमोर मांडावं, या जनतेसमोर आणावं, एवढी मी विनंती करतो. धन्यवाद.